शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन यांचे पंचेचाळीस वर्षात वकिली, सामाजिक व राजकीय कार्यातील उल्लेखनीय कामाबाबत न्यायमूर्ती शैलेश ब्रह्मे यांच्या हस्ते तसेच न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी, न्यायमूर्ती सारंग कोतवाल, धुळे जिल्हा पालक न्यायमूर्ती महिरे साहेब व प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या उपस्थितीत धुळे ॲडव्होकेट असोसिएशनकडून सत्कार करण्यात आला. ॲडव्होकेट महाजन यांनी वयाची पंचेचाळीस वर्ष वकिली व्यवसायासाठी खर्च करून असंख्य गोरगरीब लोकांना न्याय मिळवून देण्याचे कार्य केले आहे.
बी बियाणे दिल्याबाबत तक्रारदार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून दिलेली आहे. सरांना राजकीय क्षेत्रात देखील आवड असून शिरपूर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन, शिरपूर तालुका खरेदी विक्री संघ संचालक, महाराष्ट्र कॉटन फेडरेशन लिमिटेड, सहा वर्ष शेतकरी प्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी विष्णुभाऊ पाटील गृहनिर्माण सोसायटी धुळेचे अध्यक्ष तसेच शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष अशा विविध पदांवर सरांच्या यशस्वी नेमणुका झालेल्या आहेत. सर एल I सीचे कायदेशीर सल्लागार देखील आहेत. सरांना एक मुलगा नामे ॲडव्होकेट ललित कुमार शांताराम महाजन असून हे मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ येथे कार्यरत आहेत. तसेच सरांना दोन मुली नामे दीपाली व सोनाली असून त्या देखील विवाहित आहेत. माननीय नामदार श्री शैलेश पी ब्रह्मे साहेब यांना मी विनंती करतो सत्कार करावा.
योग्य फोटो काढ.
धन्यवाद.